भाताची पेज, यामध्ये तांदूळ आहेत 1 वाटी, जिरेपूड, सुंठ पावडर, सेंधव आणि जी वाटी आपण घेतली आहे त्याच्यात 14 पट पाणी इथे घेतलेलं आहे. सगळ्यात पहिले तांदूळ जे आहेत तर ते धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर पातेल्यामध्ये तांदूळ घेऊन त्यात पाणी घालून ते शिजायला ठेवायचे. हे जे आहेत तांदूळ ते आता शिजत ठेवलेले आहेत. बोट चेपा होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. मधून मधून हलवायचं आहे. हा भात साधारण बोट चेपा असा शिजला की मग गॅस बंद करायचा आणि हे गाळून घ्यायचं. अजून ही जी गाळून घेतलेली पेज आहे त्याच्यामध्ये थोडंसं सेंधव, जिरेपूड आणि थोडी सुंठ घालायची आणि ते हलवायचं आहे. ही झाली तयार भाताची पेज, पेया.
नमस्कार, आयुष स्वास्थ्य या विश्वच्या आयुर्वेद क्लिनिक प्रणित चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपण भाताची पेज कशी करायची हे बघितलं, तर भाताच्या पेजेचे उपयोग आता आपण बघूया. बऱ्याचदा आम्ही वैद्य मंडळी सांगतो की पचायला हलका आहार असा घ्या, तर त्यामध्ये भाताची पेज ही सांगितलीच जाते. ती कशी करायची ते त्यासाठी मुद्दाम दाखवलं आहे. तर बऱ्याचदा असं होतं की ताप आलेला असेल तर अन्न जात नाही, मग अशा वेळेला काय घ्यावं, तर भाताची पेज. ती अन्न पचन लवकर करते, अग्नी वाढवायला मदत मिळते आणि त्याच्यामुळे तर्पण म्हणजे तृप्ती पण मिळते. त्यामुळे तापामध्ये ती जरूर घेता येते. खूप सारे उलट्या झाल्या असतील, जुलाब झाले असतील तर शरीरातला द्रवधातू कमी होतो. अशा वेळेला पातळ आहार जो आहे तो चांगला असतो. भाताची पेज जी आहे ती ग्राही आहे, म्हणजे मलाला ती थोडीशी बांधण्यास मदत करते. म्हणून जर अतिसार झालेला असेल तर भाताची पेज आवर्जून घ्यावी. तर त्यामध्ये आपण सुंठ पण घालून घेतलेली असते, तर सुंठ पण ग्राही असते, त्यामुळे तर ती आणखी मदत करते. लहान मुलं असतील तर त्याच्यात थोडी साखर घालून दिली तरी चालू शकते. वजन ज्यांना कमी करायचं आहे तर ते पण भाताची पेज जी आहे ती घेऊ शकतात. ती घाम आणणारी आहे, त्यामुळे ती स्रोतसं मोकळी करते, मेदाचं विलयन होतं. म्हणून ज्यांचं वजन वाढलेलं आहे आणि ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे अशा लोकांनी ही पेज एक वेळच्या आहारामध्ये जरूर याचा समावेश करा. ज्यांना खूप तहान तहान होते, पाणी पाणी होतं, अशांची पण ही तृप्ती करणारी आहे. ती घेतल्यानंतर तरतरी येते, त्यामुळे खूप तहान तहान होत असेल तर तुम्ही एक वेळेला भाताची पेज जी आहे ती जरूर घेऊ शकता. आता ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांनी मग भाताची पेज घ्यायची नाही का, तर ते लोकही घेऊ शकतात. मग कसं काय, तर सुरुवातीला ज्यावेळेला आपण वजन वाढवत असतो तर आपली पचनशक्ती पण आपल्याला वाढवायची असते, त्यामुळे ही भाताची पेज पचनशक्ती वाढवायला मदत करते. म्हणून सुरुवातीला भाताची पेज घ्यायची, सुंठ घालून घ्यायची, म्हणजे मग छान अग्निदीप्ती होते आणि त्याबरोबर मग पौष्टिक आहार घेतला तर तो पचतो आणि वजन वाढू शकतं. किंवा या पेजेमध्ये तुम्ही साखर घालून घेऊ शकतात आणि मग ती घेतली तरी ती वजन वाढवायला मदत करते. साखर आणि तूप असं दोन्ही घालून तुम्ही घेऊ शकता. ज्यांना मलबद्धता आहे अशी लोकं भाताच्या पेजेमध्ये तूप घालून घेऊ शकतात. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांना चालणारी अशी ही पेज आहे. लहान मुलांना जेव्हा आपण प्रथम अन्नप्राशन सुरू करतो तर त्यावेळेला त्यांना भाताची पेजच दिली जाते. का तर ती पोषण तर करतेच आणि अग्नी पण वाढवते, म्हणजे पुढचा आहार जो आहे तो त्यांचा चांगला होऊ शकतो. वृद्धांना काही वेळेला असं असतं की भूक कमी असते आणि काय खावं समजत नाही, अशा वेळेला त्यांना नाश्ता म्हणून हे दिलं तरीही चालू शकतं. तर अशा पद्धतीने ही जी आहे ही अतिशय बहुगुणी आणि बहुउपयोगी अशी पेज आहे. त्याला आयुर्वेदामध्ये मंड असं म्हणतात किंवा पेय असंही म्हणतात. तर त्याच्यामध्ये आपण 14 पट पाणी घालून शिजवलेलं असतं, म्हणून ते पचायला हलकं होतं. आता संसर्जन क्रम म्हणजे ज्यावेळेला आपण वमन किंवा विरेचन देतो, शरीर शुद्धी करतो, तर त्यावेळेला शरीर शुद्धी झाल्यानंतर शरीरामध्ये म्हणजे आपल्या आतड्यांमध्ये कुठल्याही प्रकारचं अन्न किंवा मल शिल्लक नसतो. अशा वेळेला हळूहळू एक एक अन्नकाळ वाढवायचा असतो, द्रव पदार्थांमधून घन पदार्थांकडे यायचं असतं. तर अशा वेळेला अन्नाची सुरुवात करत असताना सुद्धा आपण भाताची पेज देतो. म्हणून संसर्जन क्रमाचा एक भाग म्हणून भाताची पेज याच पद्धतीने केलेला साळीच्या लाह्या जो आहे त्यांचा मंड पण असतो, तो तुम्ही घेतला तरी चालेल.
अशी ही बहुगुणी आणि पचनाला सहाय्यक आणि चविष्ट अशी पेज आहे. मग ती फक्त आजारपणातच घ्यायची का, तर असं नाही. इतर वेळेला कधी तुम्हाला सूप घ्यायचं असेल, पावसाळा असेल, गरम गरम काही घ्यावंसं वाटत असेल तर अशा वेळेला पेज करून घेतली तर ते एक उत्तम अन्न ठरू शकतं. तुम्ही ही कशा पद्धतीने करता हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर जरूर करा. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर ज्या ज्या वेळेला मी व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. नमस्कार.